Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आपण आपल्या लेकराला वाढवतो, जपतो, त्याच्यावर प्रेम करतो, तसं शेतकरी त्याच्या पिकाला सांभाळतो. आपण त्या लेकराच्या भविष्याची काळजी करतो, त्याच्या आशा त्या बाळामध्ये गुंतलेल्या असतात. पण एका मर्यादेच्या पलीकडे पालक त्याच्या लेकरासाठी काहीच करू शकत नाही. तसंच एक शेतकरी त्याच्या आशा त्या पिकात लावतो, त्याच्या भविष्याची, वाढीची काळजी करतो. पण शेवटी अनेकदा शेतकऱ्याच्या हातातही काही गोष्टी नसतात.
योग्य वेळी करू. योग्य वेळ कधी? दीपावली अगोदर म्हणले.
निसर्गाला तर काही करू शकत नाही ना आपण, पण आता या सरकारनं काहीतरी शेतकऱ्याकडे बघायला पाहिजे.
त्यामुळे शेतकरी फक्त आशा लावून वाट बघू शकतो. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. शेतकऱ्याच्या आशेवर पाणी फिरलं.
शेतकऱ्यांच्या हातात काहीच नाही. लेकरं बाळ जगवायचे का खायचं काय?
आमचं म्हणणं एकच आहे, अहो आम्हाला तुमचं आम्हाला देऊ नका, पण आमचं आम्हाला तरी द्या ना.
hingoli त सतत सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे कापूस, हळद यासह अनेक पिकांचं मोठं नुकसान झालंय. पण सगळ्यात जास्त फटका बसलाय तो कापूस पिकाला.
काय पीक सांगू? माझ्या शेतामध्ये तूर आहे, कापूस आहे. आज तुरीच्या मुळं पूर्ण सडलेले आहेत. तूर आतापासून उद्ध्वस्त व्हायला लागलेली आहे.
हाताशी आलेलं कापसाचं पीक नष्ट झाल्यानं बळीराजा पुन्हा एकदा देशोधडीला लागलाय. सरकारनं तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी विनंती शेतकऱ्यांकडनं सातत्यानं केली जाते.
यावर्षी महाराष्ट्रासह मराठवाड्यात पावसानं जे आहे ते हाहाकार केलेला आहे. आधी सोयाबीनची माती आणि आता कापसाच्या वाती गेलेल्या आहेत. कालपासनं जे hingoli मध्ये सतत अवकाळी पाऊस होतोय त्याच्यामुळं कापूस, हळद यासह बागायतीचं आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. सगळ्यात जास्त फटका हा कापसाला बसलेला आहे. एकीकडं सरकारनं दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना मदत करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र मदत काही झाली नाही. त्यामुळं शेतकरी bacchu kadu यांच्या समर्थनात विदर्भामध्ये नागपूर येथे मोठा मोर्चा काढतात आणि दुसरीकडे ही परिस्थिती आहे बळीराजाच्या शेतातली. काही शेतकरी आहेत जे कापूस उत्पादक आणि इतर पिकं घेतात. काय किती नुकसान आहे?
नुकसान का बरीच नुकसान आहे. 1 लाख रुपये खर्च झाला. 3 एकर शेती आहे माझी इथं कापसाची, त्याच्यात 10,000त सुद्धा उत्पन्न होऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे आजची कंडिशन.
तुमचं काय नाव आहे? किती एकर शेती आहे तुमच्याकडे? कुठली यावर्षी पिकं घेतली होती?
माझ्याकडं 5 एकर जमीन आहे. माझं नाव सुधीर मंचकराव देशमुख. 5 एकर शेती आहे. 3 एकर कापूस घेतला आणि 2 एकर हळद आहे माझी.
आता कापूस तर काढणीला आला होता. हे सगळं नुकसान, किती खर्च केला?
1 लाख रुपये खर्च झाला 3 एकर मध्ये. 10,000चे बी कापूस होत नाही, इतके नुकसान आहे माझे.
काय मागणी आहे आता?
मागणी काय?
खरं तर हे विचार नाही आता.
मागणी काय शासनाने द्यायला पाहिजे आता. काय ते इतकं नुकसान झालं.
हे बोंड आहेत हातामध्ये यांच्या आणि अशा पद्धतीने ही बोंड काळी पडलेली आहेत. 1 लाख रुपये या शेतकऱ्याने खर्च केला. अक्षरशः त्यांचं बोलताना हंबरडा भरून आलाय. काका आहेत आपल्यासोबत. काका, तुमचंही शेत आहे, तुम्ही सोबत शेती करतात, कसं वाढवलं होतं, सगळं नुकसान झालं.
हो, तर करताना शेतकरी सगळं काही करीत असते, पण याला निसर्गाला तर काही करू शकत नाही ना आपण. पण आता या सरकारनं काहीतरी शेतकऱ्याकडे बघायला पाहिजे.
हो.
हे नुकसान सरकार काही एवढी आमची भरून देणार नाही, पण पटल अशी तरी द्यायला पाहिजे शेतकऱ्याला जगायपुरती.
आधीचे पैसे सरकारनं सोयाबीनचे जाहीर केले होते, मिळाले नाही?
नाही मिळाले, अजून काहीच मिळालं नाही. हळदीचे तसे हाल झाले, कापसाचे असे हाल झाले.
हो.
आता या शेतकऱ्याकडे सरकारनं बघायला पाहिजे.
कधीपासून नुकसान झालंय कापसाचं?
कापसाचं लोकांना नुकसान म्हणजे लावगण केली तसं असंच चालू आहे. पाऊस म्हणजे थांबलाच नाही.
आता हाताशी आलं होतं पीक, कोणी पंचनामे करायला आलं नाही?
हो, नाही नाही, कोणीच आलं नाही.
कोणीच आलं.
पंचनामा करायला सुद्धा कोणी आलं नाही.
तर हे वडील आणि मुलगा आहेत जे शेती करतात. तुमच्या भागामध्ये बाकीच्या पिकांची काय परिस्थिती आहे?
बाकीच्या पिकाची तुम्ही विचारू नका. आमचं म्हणणं एकच आहे, प्रशासनाला विचारा की परिस्थिती काय आहे. की माझं म्हणणं एकच आहे, प्रशासनानं सरळ ओला दुष्काळ जाहीर करावा. आणि bacchu kadu जे आज आंदोलन करतायत नागपूरमध्ये, त्यांना आमचा 100% पाठिंबा आहे. आणि त्यांनी जे मागण्या केल्या आहेत त्या मागण्याला आम्ही समर्थक आहोत. आणि त्यांना शासनानं जर आमच्या मागण्या जर मान्य जर नाही केल्या तर आम्ही काही पण करू शकतो. या शासनाला आमचं म्हणणं आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या आता bacchu कडूने जे सांगितलं की ओला दुष्काळ जाहीर करा, कर्जमाफी करा, याच्या व्यतिरिक्त अजून बरेच काही मागण्या आहेत आमच्या. हां, आता हे शासनाचं हे कापूस पहा, आता जे काय पीक असेल ते कापूस असो, हळद असो, सोयाबीन असो, तूर असो, काय असो, 10% नाही, 20% नाही, 99% नुकसान झाले आहे शेतकऱ्याची. हे शासन आम्हाला 8,000 रुपये 85 रुपये गुंठा द्यायला आम्हाला किती 33 बाई 33चा गुंठा 85 रुपये गुंठा द्यायला. या 85 रुपयानं काय होणार आहे? हे लाखो रुपयाचे बंगले बांधायले तर, कोटी रुपयाचा सोफा घ्यायले तर काय करायला ते? आमचं म्हणणं एकच आहे, अहो आम्हाला तुमचं आम्हाला देऊ नका, पण आमचं आम्हाला तरी द्या ना. आमचं म्हणणं एवढंच आहे शासनाला, तुमचं आम्ही मागण झालो, आम्ही आमच्या हक्काचं मागायलो. काचं मागायलो? आमच्या हक्काचं मागायलो. आम्ही तुम्हाला भीक मागण झालो. जे आमचा पीक विमा आहे ते 100% तुम्ही जाहीर करा. आज जे ओला दुष्काळ आहे ते जाहीर करा तुम्ही आम्हाला.
किती किती खर्च येतो एकरी?
कर्जमाफीचा विषय.
किती खर्च येतो कापसासाठी?
कापसासाठी एकरी येते 70,000 रुपये खर्च आणि कापूस होते 35,000चा.
खताचे भाव
2013 मध्ये 450 रुपयाला DAP होता. आज 2025 मध्ये 1450 रुपये गेले शासन, 1500 रुपये, 1800 रुपये गेले. हे दुकानदार मन भाव द्यायले. तर आज आमच्याकडे स्टॉक नाही, आमच्याकडे हे नाही ते. तुम्हाला बरोबर मंदी आणि तेजी हे सगळ्यालाच माहीत आहे. या काळामध्ये तुम्ही बरोबर देता आणि नंतर काय होते, जेव्हा शेतकऱ्याला लागलं त्यावेळेस तुमचे भाव कसे वाढतात. ते कोणतीही गोष्ट असू द्या. आज आमच्याकडे कापूस आहे, आमचा कापूस आज काय ऐकायला 5000, 5500 आणि आमच्याकडे नसला की मग गठ्ठन म्हणलं की केवढ्याला, तुम्ही पण पहा.
भाव मिळत नाहीत असा आरोप आहे त्यांचा. काय मागणी काय आता? हे सगळं नुकसान झालंय.
सर, माझ्या मित्रानं खूप आक्रोश करून काही गोष्टी बोलल्यात, शासनाच्या विरोधात तर बोलल्यात, कदाचित तुम्हालाही एखादा शब्द वाकडा बोलला, पण त्याचा आक्रोश हा वाया गेलेला नाही. आमच्या पूर्ण शेतकऱ्यांचाच हा आक्रोश आहे, हा शासनावर आहे. तुम्ही मीडिया मायबाप काही माध्यमातून माझं पूर्णच नुकसान आहे सर.
नुकसान काय झालंय तुमचं?
काय पीक सांगू, माझ्या शेतामध्ये तूर आहे, कापूस आहे. आज तुरीच्या मुळं पूर्ण सडलेले आहेत. तूर आतापासून उद्ध्वस्त व्हायला लागलेली आहे. कापूस तर तुम्ही बघितलाच, कापसाचा एक बोंडही हाती लागत नाही. जे काय खर्च झालाय ते मी सांगण्यापेक्षा आज प्रत्येक शेतकऱ्याला माहित आहे. 50,000, 35,000, 40,000, कोणी लाख रुपये लावत असेल, त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार खर्च असतो आणि त्या परिस्थितीनुसार उत्पन्नही असते. पण जे झालेलं उत्पन्न आहे तेच हातातून गेलेले आहे आमच्या. उत्पन्नाला करायचं काय? आमचा 5च क्विंटल कापूस होत्या, पण आज हाती लागला नाही आमच्या. काय करायचं? पावसानं चक नेलं, सोयाबीन तसंच नेलं, सोयाबीनचे काही विमा भेटला नाही, काही नाही, दुष्काळी काहीच मिळालं नाही. दीपावली पूर्ण देऊ असे आश्वासन दिले, करोडो रुपयाच्या घोषणा केल्या, पण एकही रुपया शेतकऱ्याच्या हाती लागलेला नाही. आज कापसाची तीच परिस्थिती आहे. तुम्ही एकमेव तर जाहीर करत ना आणि जाहीर करून फक्त घोषणाबाजी, शेतकऱ्याच्या हातात काहीच लागत नाही. आजची न्यूज आहे, आमचे मुख्यमंत्री साहेब म्हणत आहेत की आपण कर्जमाफीचा मुद्दा मागे ठेवू आणि शेतकऱ्यांना तात्काळ मदत करू. फक्त न्यूजच्या माध्यमातून, फक्त जाहिरातीपुरतं शेतकऱ्यांच्या हातात काय? कोणता दुष्काळ आम्हाला मिळाला? काहीच मिळालेलं नाही आतापर्यंत. योग्य वेळी करू, योग्य वेळ कधी? दीपावली अगोदर म्हणले, दीपावली राहिली का? दीपावली नाही, आता शिमग्याला करू म्हणतील कलर लावायला. एकदा आमच्या तोंडाला कलर फाटतील, संपला विषय आमचा. परत विचारतात शेतकरी आत्महत्या का करते? शेतकऱ्याची आत्महत्या करण्याची परिस्थिती आहे. शेतकऱ्यांच्या हातात काहीच नाही. लेकरं बाळ जगवायचे का न, खायचं काय, पुढचं जपायचं काय? परत आम्हाला शेतीला लावून ठेवावं लागते. परत म्हणतात तुम्ही पण विचारता शेतीचं संगोपन कसं केलं? आम्ही मुलापेक्षाही जास्त जमिनीची काळजी करतो.
एक परत मुलाला आम्ही 10 रुपये फीसला देत नाही, पण योग्य वेळी योग्य फवारणी, योग्य वेळी योग्य खत, एवढं करूनही आमच्या हातात काय काहीच नाही. आज आम्ही उद्ध्वस्त झालेलो आहोत. आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. शेतकऱ्यानं सगळ्या एकत्र येऊन आम्हाला आत्महत्या करावं लागेल. एक तर कुठलं तरी मंत्रिमंडळ पाहावं लागेल किंवा आमदार खासदाराचं घर पाहावं लागेल आणि तिथं जाऊन आम्ही आत्महत्या करणार. अशा शेतामध्ये करणारही नाही. नाही तर शासनाने योग्य निर्णय घ्यावा व आम्हाला योग्य ते न्याय द्यावा.
खरं तर सरकारच्या धोरणाच्या विरोधात सरकार शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. बाबा, हे सगळं नुकसान झालं, आता सरकारकडे काय मागणी आहे, काय मदत करायला पाहिजे?
नुकसान भरपाई म्हणजे हेच आम्हाला काहीतरी मदत करावं आता.
ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावं.
ओला दुष्काळ जाहीर करावं, कर्जमाफी करावं, बच्चू कडूच्या मागण्या आहेत ते पूर्ण करावं.
तर हे शेतकरी आहेत आणि काल hingoli जिल्ह्यामध्ये जो काही अवकाळी पाऊस झालाय, जो सातत्यानं सुरू आहे, त्याच्यामुळं कापूस, हळद यासह इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कापसाची अवस्था म्हणजे त्याचा चिखल झालाय आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारनं पुन्हा एकदा या सगळ्यांचे पंचनामे करून आम्हाला उभारी देण्यासाठी मदत करावी आणि कर्जमाफी जी आहे ती करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभं केलं, पण कर्जमाफीची तारीख ही 8 महिन्यांनंतरची मिळाली. तोपर्यंत शेतकऱ्यानं पैसे कुठून आणायचे, स्वतःचं घर कसं चालवायचं हा प्रश्न अनुत्तरितच आहे. हिंगोलीहून ज्ञानेश्वर उंडाळसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.